तर तुझा दुसरा मस्साजोगचा संतोष देशमुख करू, अवैध धंदेवाल्यांच्या सरपंच पतीला धमक्या, मारहाण करत लुटले. मस्साजोगच्या सरपंचांच्या निर्घृण हत्येला आता महिना होत आला आहे. 2 दिवसांपूर्वी ज्याच्यावर या हत्येप्रकरणाचे आरोप होत आहे त्या वाल्मिक कराडला अटक करण्यात आलेली आहे. कराड हा मंत्री धनंजय मुंडे यांचा उजवा हात असल्याने विरोधक मुंडे यांच्या राजीनाम्याची मागणी करत आहेत. अशातच निरडावलेले अवैध धंदेवाल्यांनी आणखीन एका गावाच्या सरपंच पतीला त्याचाही संतोष देशमुख करण्याची धमकी दिल्याचा धक्कादायक प्रकार घडलेला आहे. संतोष देशमुख प्रकरणात धनंजय मुंडेंचा खास असलेल्या कराडला वाचवण्यात येत असल्याचा आरोप होत होते. विरोधकांनी आणि लोकांनी प्रचंड दबाव आणल्याने गेल्या कित्येक दिवसांपासून फरार असलेला कराड हा पुण्याच्या CID ऑफिसमध्ये शरण आलाय आणि यात मोठी डील झाल्याचा आरोप विरोधक करत आहेत. अक्काला वाचवण्यासाठी कराडला शरण येण्यास भाग पाडण्यात आलं असंही बोललं जात आहे. अशातच या गुन्हेगारांवर राजकीय वरदहस्तामुळे कारवाई होत नसताना इतर अवैध धंदेवाल्यांचा धीर सुटू लागल्याचं बुलढाण्याच्या घटनेवरून स्पष्ट होतोय. अवैध धंदे चालू दिले नाही तर तुझा संतोष देशमुख करेन अशी धमकी देत 1,27,000चा मुद्देमाल लंपास केल्याची घटना घडलेली आहे. आणि कलंबेश्वर येथील सरपंच पतीचा गळा आवळून तिघांनी मारहाण करत खिशातील नगदी पैसे, सोन्याचे दागिने असा एकूण 1,32,000 रुपयांचा ऐवज लंपास केलाय. सरपंच पती सुभाष मनोहर खुरद यांनी जानेफळ पोलीस स्टेशनला याबाबत तक्रार दिलेली आहे.
मी कळंबेश्वर येथील सरपंचपती सुभाष मनोहर कुरत, तालुका मेहकर, जिल्हा BULDHANA. आमच्या गावामध्ये अवैध धंदे चालू होते. चक्री, मटका, दारू हे गावगुंडांचे धंदे चालू असताना आम्ही बंद केले होते आणि बंद करत असताना माझ्यावर त्यांनी काल प्राणघातक हल्ला केला आणि मला धमक्या देण्यात आल्या की बीडमधील मत्स्यजोग येथील सरपंच तुला केल्याशिवाय राहणार नाही, जर का तू हे धंदे आम्हाला करू देत असशील तरच तुला आम्ही जिवंत ठेवू आणि तुझे कुटुंबही जिवंत ठेवू, परंतु तू जर हे आम्हाला करू दिले नाही तर तुझ्यावर आम्ही खोटे गुन्हे दाखल करू आणि तुला आम्ही जेलमध्ये सडवू. यासाठी मी शासन दरबारी न्याय मागण्याचा प्रयत्न करीत आहे आणि मला शासनाने न्याय दिला पाहिजे अशी अपेक्षा शासनाकडून करतो.
नमस्कार. पोलीस स्टेशन जानेफळ येथे ग्राम कळंबेश्वर येथील विद्यमान सरपंच यांचे पती श्री सुभाष खुरत यांनी पोलीस स्टेशन जानेफळ येथे अपराध क्रमांक 1/25 कलम 399 309(2) 115(2) वगैरे BNS कायद्याप्रमाणे गुन्हा दाखल केलेला आहे आणि सदर गुन्ह्यातील आरोपी गणेश भराड आणि इतर 4 जणांनी त्यांना धक्काबुक्की मारहाण केल्यास त्यांनी फिर्यादीत नमूद केलेला आहे. तसेच आरोपींकडून आरोपीच्या पत्नीने सदर सरपंच पतीविरोधात विनयभंगाचा गुन्हा दाखल केलेला आहे.
एकूणच गुन्ह्यांची पार्श्वभूमी आणि मागील काही काळात कळंबेश्वर येथे चालू असलेले राजकीय वैमनस्यातून असलेले वाद पाहता सदरचे दोन्ही गुन्हे हे राजकीय स्वरूपाचे दिसून येत आहेत. राजकीय आणि वैयक्तिक वैमनस्यातून ते गुन्हे दाखल झाल्याचे प्रथमदर्शनी दिसून येत आहे. सदर प्रकरणी पोलीस गुन्ह्याचा सखोल तपास करत आहे आणि सत्य समोर आणून आरोपीवर योग्य ती कारवाई करत आहोत. धन्यवाद.
धन्यवाद.
Bureau report, SBN Marathi, Janephal.